याच्यात बा कांतिकुमार सावळे, जालना. आणि याच्यामध्ये माझ्या सासऱ्याचं नाव दिलं नाही. आता हा मला एवढं सांगा लागला तर मी तुझा देर आहे, देर आहे, आणि काकाचं नाव यानं टाकलंच नाही. काढून टाकलं तुम्ही का काकाचं नाव?
तर काकाचं नाव आम्हाला टाक.
नमस्कार सगळ्याला. तर तुम्हाला तर माहिती आहे आपले आत्या येईल आपल्याला न्यायला, जसं आपल्याला लग्नाला जायचं त्यासाठी माझ्या देराच्या. तर आपण आता नातं बदलेलं आहे म्हणून टेन्शन काय तुम्ही घेऊ नका. आता नातं तेच लावणार आहे आपण. नाही बेटा, काका आहे, काका काका आहे काका. तर तू मामा म्हणाला तर सांगितलं पण काका आहे म्हणून. नमस्कार आत्या. आणि विजूभाऊ आली पत्रिका घेऊन.
नमस्कार, पत्रिका घेऊन आलेले.
तर आपण आज पत्रिका बघू आपण की यांचं लग्न कधी आहे, कुठं आहे, हळद कुळूत कधी लागणार आहे, सगळं आपल्या पत्रिकेत माहीत पडणार आहे. तर आता आपल्याला विजूभाऊ पत्रिका वाचून दाखवणार आहे. चला बरं, वाचा बरं पत्रिका तुम्ही. आता पत्रिकेत काय काय आहे स्टार्टिंग पासून सुरू करा आता.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची पत्रिका आहे आणि तुम्हाला पहिलंच सांगतो, तर याच्या आधी माझ्या भावाचं लग्न झालं होतं, त्यावेळेस पत्रिका जो महिना असते तर तो जसा छापलेला आहे तर त्याच प्रकारची ही पत्रिका डायरेक्ट सरळ सरळ छापण्याचा प्रयत्न केला, थोडेसे चेंजेस केले.
हां हां
आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारचं टायटल टाकलेलं वरती गणपतीचा फोटो ते आणि शुभविवाह विजय चिरंजीव चौका राधिका.
हम्म.
आणि इथं पहिले टाकलेलं आपण वरती लग्नाचं तारीख, लग्नाची तारीख मंगळवार दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस आणि सकाळी लग्न दहा वाजून बारा मिनिटाचं आहे.
हम्म. हा
त्याच्यानंतर प्रेक्षक वगैरे टाकलेला आहे आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे.
हम्म. हा मोबाईल नंबर कोणाचा आहे मग?
हा भावाचा आहे,
भाऊचा आहे का? आजूभाऊचा आहे का?
हा आजीभाऊचा आहे, त्यावरती नाव टाकलेलं आहे.
हां
आणि त्याच्यानंतर पत्रिका पण आलेली आहे अशा प्रकारचं.
हां.
आणि आतमध्ये विवाह स्थळचं जे आहे स्थळ आतमध्ये टाकलेलं आहे.
आता पत्रिका काढायची तर
तर पत्रिकेमध्ये आपण पहिले एक फोटो ॲड केलेला आहे मनस्वीचा.
हा मनस्वी म्हणजेच
हां, मनस्वी म्हणजे ही आहे अमोल भैया मोठे. तर बघा अशा प्रकारचा मनस्वीचा फोटो टाकलेला आहे. मनस्वी म्हणजे कोण, तर माझा मोठा भाऊ आहे अमोल, तर दादाची मुलगी आहे अमोलदाची, तिचं नाव आहे मनस्वी. आणि दोन नंबरचं जे पत्रिका नंबर टाकलेला आहे प्रेक्षकमध्ये तो आहे दोन नंबरचा मुलगा अजय, दोन नंबरचा भाऊ अजय.
पुढे या म्हणजे त्या पपया पानावर टाकले ते, याच्यावर नंबर नाही आहे म्हणून तुम्ही बघू शकता.
हा पहिल्या पानावरती, हां याच्यावरती नंबर नाही.
आणि याच्यात आहेर पद्धत सुद्धा बंद आहे. आणि नान नानमुखाचा कार्यक्रम आहे आठ तारखेला, आठ सात दोन हजार चौदा, म्हणजे आता आजच्या आठ दिवसा अकरा वाजता.
आणि
का वात्या तुम्ही अकरा वाजता टाइम दिला यांना, तर कुकू लावायला किती वाजता जायचं मग?
सकाळी सकाळी नऊ नऊ वाजता.
सकाळी किती वाजता? नऊ वाजता.
हो.
आणि मग तिकडून येतील किती वाजता?
दहा वाजता.
एका घंट्यात होईल.
मग यास लागल.
आणि बांगड्या भरायचा कार्यक्रम कधी तुमच्यासाठी?
बाराच्या पुढं.
म्हणजे अकरा वाजता हळद लागणार आहे आणि बारा वाजता बांगड्या भरणार आहे.
हो. नाही मग आले एक बाई भरण ना मग.
हो का? म्हणजे दोन्ही कारण की एक एकातच राहू दे.
होते होत होतेच मागं पुढं मग आता. म्हणजे एका दिवशी सगळं आहे.
हो का? हा, झाले पाहुणे रावणे तुमच्या इकडे आले?
नाही आता पहिलेच तुम्हाला न्यायला आलं.
हाव का?
हो.
दादा तिकडे पत्रिका दिली?
हो.
कोमाची तब्येत बिब्येत चांगली आहे आता?
चांगली आहे.
मला सुद्धा जायचं तिला भेटायला, पण काय करता, सोनल चांगला लागत होतं म्हणून मी गेली नाही.
हा, चांगली आहे आता.
हो का? आता जायचं जायचं चालू आहे आता, पाहू आता काय करता काय नाही ते आता.
हा.
तर बघू शकता तुम्ही पत्रिका, त्याच्यात हे बारीक बारीक नावं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यात तुम्हाला माझ्या सासऱ्याचं नाव कुठं दिसतंय का बघू शकता तुम्ही.
हा.
मला तर काही दिसेना नाही,
मामा ओ मामा.
कारण दादाचं बी नाव नाही रे याच्यामध्ये तर.
आहे आहे.
हाय हाय पा, दादाचं नाव आहे याच्यात बा, कांतिकुमार सावळे जालना. आणि याच्यामध्ये माझ्या सासऱ्याचं नाव दिलं नाही. आता हा मला एवढं सांगा लागला तर मी तुझा देर आहे देर आहे, आणि काकाचं नाव यानं टाकलंच नाही. काढून टाकलं तुम्ही का काकाचं नाव?
तर काकाचं नाव आम्हाला टाकायचं होतं, पण ॲक्च्युली चुकून ते राहिलेलं आहे. तर आम्ही त्यासाठी पण सांगितलं याच्या आधी की आम्हीच ॲक्च्युली जी पत्रिका होती दादाची जशीच्या तशी छापलेली, त्यात थोडेसे चेंजेस केले, पण त्यामध्ये चेंजेस करताना थोडंसं लक्ष राहिलं नाही, तर ते आम्ही मान्य करतो. तर पुढच्या वेळेस आमच्या घरी एखादं लग्न होईल दुसरं.
काहून तुम्ही पत्रि तुम्ही पत्रिका छापायच्या वक्ती तुम्ही पत्रिका तुम्हाला ऑलरेडी पहिली पत्रिका दिली नाही छापून? पत्रिका पहिली छापून दिली नाही.
पत्रिका दिली होती, प्रिंट दाखवली होती, पण ते तेव्हा लक्षात नाही आलं ना ते.
हां, आता अशीच एक गोष्ट झालेली आहे आमची. जेव्हा आम्ही रामभायाच्या लग्नातली पत्रिका छापून चालू होती की, तर तेव्हा आईचं नाव पत्रिकामध्ये छापलंच नव्हतं.
नाही.
तर पत्रिका मी सुद्धा बघितली, ओम भैयानं सुद्धा बघितली, राम भैयानं सुद्धा बघितली, पण ते कन्फ्यूज केव्हा निघलं जेव्हा कोमलनं पत्रिका पाहिली तेव्हा तेव्हा त्यानं तीच पत्रिका छापल्या होत्या.
हा.
तर त्यानं डबल म्हणलं की याच्यात आईचं नाव टाकलं नाही, त्यानं लगेच मग ते नाव कट केलं आणि आईचं नाव टाकलं.
हा.
पण अशा बारीक बारीक वस्तू या पत्रिकेमध्ये बरोबर ओळखू येतात, तुम्ही बघू शकता.
हा.
आता हे मला माहीत आहे आणि मला ओळखू आलं, तुम्हाला कोणाकोणाला ओळखू आलं कारण माझी गोष्ट कशी आहे ती नक्की मला खरी आहे का खोटी नक्की मला कमेंट करून सांगा. या कमेंटमध्ये नाही सांगितलं चालेल, आपल्या विजय माझ्या आयडीमध्ये जाऊन सांगा गलती कोणाची आहे, यांची आहे की दोघा जणांना पत्रिका पाहिली ती आहे की नाही.
तर पत्रिका पाहिली ती आम्ही, पण त्यामध्ये लक्षात आलं नाही तेव्हा. आणि बऱ्याच जणांना विचारलं होतं पत्रिका छापताना, पण तेव्हाही पण आता काही जणांना लक्षात आलं, कोणाला सांगत नाही ना त्यावेळेस.
आणि एक मेन गोष्ट, तू म्हण तुम्ही म्हणता ना की ही पत्रिका तुम्ही तुमच्या भाऊच्या लग्नातली तसंच छापली तुम्ही ना, तुमच्या त्यांच्या घरी दोन लग्न झाले, आम्ही या गोष्टीवरती विचारलं का नाही की आमच्या सासऱ्याचं नाव टाकलं का तुमच्या लग्नात काऊन म्हणलं?
यांच्या पायी, कारण की हे आमच्या घरचं लग्न आहे म्हणून.
हो ना. हा.
आता तुमच्या घरी दुसरं व्हा तिसरं व्हा लग्न, आम्हाला कोणाचंच काही घेणं देणं नाही आहे. फक्त आम्हाला घेणं देणं कोणासोबत आहे? तुमच्यासोबत आणि यांच्यासोबत, म्हणून सांगणं चालू आहे. नाही तर आम्हाला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही टाका नका टाका, आम्ही काहीच म्हणणं नाही आमचं, आहे की नाही आत्या?
हो.
आहे की नाही?
आता
आता राम ओ रामभैयाच्या लग्नामध्ये पत्रिका छापली होती, त्याच्यात साई जापाचं सुद्धा नाव नव्हतं. आम्ही काही म्हणलो कोणाचंच नाव नव्हतं त्याच्यामध्ये.
नाही.
कोणाचं होतं का? छोटीशीच पत्रिका छापली त्यांनी, त्यावेळेस त्यांनी हे केलं. फक्त आई, दादा, रामभैया, ओम भैया यांचेच नाव होते.
हा.
आम्ही काही म्हणलं बी नाही. आणि ओम भैयाच्या लग्नात सुद्धा तसंच झालं. फक्त नाव कोणाचे होते? राणी, सानी, सोनल यांचेच नाव होते, बाकी कोणाचेच नाव होते.
हा.
आणि आम्ही काही इंटरेस्ट बी घेतला नाही त्या गोष्टीवरती. पण या गोष्टीवर काऊन इंटरेस्ट घेतला? कारण की याच्यात दादाचं सुद्धा नाव आहे. मग भावाचं टाकलं तर मग जवळचं काऊन नाही टाकलं?
हम्म. नाही नाही, ते पहिलंच होतं, पहिलंच होतं ना दादाच ना.
ही आमचं आडी अडचण.
पहिलं ते पहिल्यापासून होता ना दादाच ना.
मग दादा या गोष्टीवर काही आपण बोलणार नाहीये आता.
म्हणजे आमचे सोयरे आहेत ते सगळेच होते त्याच्यात, सगळेच तर आहेत ते सोयरे, म्हणून मग मा दादाच नाव टाकलं होतं.
हम्म. हो ना.
पाय
हम्म.
तर पत्रिका इकडे.
आदेगाव बाश टाकळे ते.
तर मित्रांनो, पत्रिका अशी चीज आहे की यामध्ये जेवढे नाव लिहिले ना तेवढे कमी असते. आणि त्यामध्ये हा
हा, ते तर आहेच, पण ते कसं आहे, सगळे सोयरे असले सगळे सोयऱ्याच टाकच पडतं. एक तर टाकायला पाहिजे, नाही तर मग टाकायलाच नाही पाहिजे. मेन मेन घरातच टाकायला पाहिजे. आता याच्यात तुम्ही ना तुमच्या घरचे टाकले, आपण याला मान्य करतो, पण हे तुम्ही दुसऱ्याचे बी टाकले ना, तुमच्या जवळचे म्हणा, अजून हे हा हे यांचे सुद्धा टाकले, मग त्याच्यात सुद्धा मामाचं नाव पाहिजे होतं, असं माझं म्हणणं आलं.
जवळ आहे, नंदई आहे, आणि आईचे मामा आहे.
पण तेव्हा छापताना थोडंसं चेंजेस झालं होतं, तेव्हा चूक लक्षात नाही आली ते, पण नंतर कळालं की बा कोणतरी राहिलेलं आहे आपल्या पत्रिकेमध्ये नाव
हो.
हा तेच तर म्हणलं.
टाकायचे. पण कसं आहे, त्यावेळेस लक्षात पण राहत नाही, कारण खूप वेळा चेंजेस केलेले आहे.
हो.
आणि स्वतः मी नाही केले तर बरंच वेळा घरच्यांना पण चेंजेस केले त्यामध्ये बघितलेलं आहे. कारण आपण कुठपर्यंत जे जे चेंजेस होतात मेन मेन बघितलं आपण, त्यानंतर घरच्याचं पण काम आहे थोडंसं चेक करायचं, तर ते राहिलेलं आहे, त्यामुळे पण होऊ शकतं.
हो ना, हो ना. तुम्ही ना आम्हाला पत्रिका व्हॉट्सअपवर पाठवली तर आम्ही चेक केली असती. आम्हाला पाठवलीच नाही बा. आमच्या माया बहीणनं पाठवली बा मला पत्रिका व्हॉट्सअपवरती. म्हणे ताई पत्रिका पहा म्हणे तुम्ही.
नाही.
याच्या पुढे मी टाकतेच पत्रिका, तुम्ही बघा कोणची पाठवली तिनं तर. आणि तुझ्या पत्रिकात काय काय ते सुद्धा सांगा आम्हाला कमेंट करून. तर राधिकाकडून आपल्या पत्रिका आलेली आहे, आता हे विजयभाऊकडून सुद्धा पत्रिका आली आपल्याला. तर आता आम्ही करतो लग्नाला जायची तयारी. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहायला भेटेल हे तुला तुम्हाला मी सांगू शकत नाही, कारण की याच्या पुढे खूप सारे असे लग्नाचे कार्यक्रम आहे, जे करून आत्याच्या घरी म्हणा, अजून हळदीचा, लग्नाचा सगळे कार्यक्रम मी याच्यात पुढे शूट करणार आहे. म्हणून नवीन कोणी असेल तर आपल्या आयडीला नक्की सबस्क्राईब करून घ्या, <coughs> जे करून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहे.
आणि अजून बांगड्या सुद्धा भरायच्या आहे. यांच्या घरी खूप सारे काम आहे. आणि तुम्ही म्हणत होते की ताई तुम्ही आत्याच्या मदत करायला तुम्ही जा, तर माझं सुद्धा मन होतं जायला, पण यांच्या घरी ऑलरेडी करायला खूप जण आहे, आहे की नाही आत्या?
हो, सगळे आहेत.
कारण की इन मिन आत्याले चार त्या चार त्या आणि दोन ह्या तीन ह्या, म्हणजे सात सुना आहे आत्याले, म्हणजेच वायऱ्या आहे त्यांच्या देराणीच्या. आणि खूप मोठा परिवार यांचा, असं नका समजा तुम्ही की ह्या एकट्याचे म्हणून, खूप मोठी फॅमिली आहे. आणि तिकडे गेले त्यांची पूर्ण फॅमिली तुम्हाला मी दाखवणारच आहे, <coughs> म्हणून तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि नातू पण तू खूप यांना, म्हणून यांचं म्हणजे कसं आईच्या घरी आईचा परिवार फक्त दोघंच भाऊ येते आणि दादा एकटेच आहे, म्हणून थोडी मला पंधरा दिवस अगोदर जाणं पडलं. पण यांच्या घरी काही टेन्शन नाही आहे, कारण की त्यांचे करणारे खूप आहे, म्हणजे सुना आहे, नातू पंतू सगळे आहे त्यांना. तर त्याच्याकरताच मग मी आता हा मले हे मला न्यायला आलेले आहे, पण मी आता सध्या नाही जाणार, फक्त माझी सासू जाणार आहे, म्हणजे आता जाणार आहे. आणि मी दोन दिवसांनी जाणार आहे आणि मगच आपण तिकडे जाऊया आणि तिकडे व्हिडिओ शूट करणार आहे मी. तर अजून काही तुम्हाला बोलायचं का आत्या?
नाही.
नाही? राधिका राधिकाचा फोन येतो?
हो.
हा, झाली तिकडे तयारी. आणि आपण राधिकाच्या घरी सुद्धा जाणार आहे, तर तिकडे सुद्धा त्यांचं घर सुद्धा दाखवणार आहे, त्यांचा परिवार सुद्धा तुम्हाला मी दाखवणारच आहे कोण कोण आहे म्हणून. आणि आता आता सध्या तर काही जाणार नाही आहे, पण आता कुकाचक्की जाऊच, म्हणजेच कुकाचक्की गेले सगळ्यांचे तुम्हाला परिचय करून देईनच मी, कोण आहे काय आहे म्हणून. आणि हा पिंजरला माझी नणंद सुद्धा राहती राहतात, तुम्हाला माहीत असणार आहे, मी व्हिडिओ तुम्हाला त्यांचं घर दाखवलं होतं आणि माझी नणंद सुद्धा दाखवली होती. आणि माझ्या नंदोईला सुद्धा तुम्ही बघताच आहे, कारण की व्हिडिओ तुम्ही ते सोडलाच होता ना. तर नणंदबाईच्या घरी सुद्धा जाणार आहे, तर तिकडे सुद्धा व्हिडिओ येणारच आहे. म्हणून नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला अजून कोणता दुसरा व्हिडिओ आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला मग आता व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार, एवढा व्हिडिओ एवढाच करणार आहे. तर चला मग सगळ्यांना जय महाराष्ट्र आत्या.